नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. महामार्गावर लूट करणाऱ्या लुटारूंना एलसीबी पथकाने ठोकल्या बेड्या. सुरत बायपास महामार्गावर अजय मोरे यांच्याकडून लूट करणाऱ्या दोन आरोपींना धुळे एलसीबी पथकाने ताब्यात घेतलेले असून दिनांक 19 एप्रिलला अजय मोरे हे पायी जात असताना लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने चार लुटारूंनी अजय मोरे यांना हॉटेल चंद्रदीपजवळ नेऊन शस्त्राचा धाक दाखवीत 3000 रुपये व मोबाईल हिसकावला. तसेच फोनपे पिन नंबर मिळून 7200 रुपये लुटले. दरम्यान या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे चैतन्य पाटील, विशाल उर्फ कल्लू मधुकर भांबरे यांना चितोड गावाहून अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम व दुचाकी असा एकूण 22,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली.
दिनांक 19/4 रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, राहणार बदाने, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक 4 ते 5 इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भांबरे, आश्रमशाळेच्या मागे चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास सुरू आहे.